अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
या निवडणुकीला उभे आहे आपल्या पिशोर सर्कलमध्ये?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की पिशोर गटामध्ये मी शिवसेना उद शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहे मी. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता होतो आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. मला शिवसेना पक्ष उमेदवारी भेटल्यामुळं मी शिवाजी शिवसेना सत्तेमधला असलेला पक्ष आहे म्हणून माझ्या पिशोर गावासाठी मी पिशोर गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आज झटत आहे.
जनतेला एक मिनिट हा. मला काय अडचण होतं. अं, सध्या पिशोरच्या ज्या समस्या आहे त्याविषयी काय सांगा?
पिशोरच्या सर्वात मोठ्या समस्या आहे रस्त्याच्या आणि ड्रेनेज लाईनच्या आणि स्त्रियांच्या सुरक्षांच्या. यावर मी एक माझा एक एक चांगला प्लान आहे, ते विजन घेऊन मी पिशोर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी फिरत आहे.
जनतेला आता तुम्ही फिरतायत, जनतेला काय आव्हान कराल?
मी जनतेला असं असं आवाहन करतो की माझं जिल्हा परिषद सर्कल गट आहे, त्यामध्ये हस्ता, मेघा, वासडी, तपोवन, निंबोरा ही सर्व जे गावं येतात, या सर्व गावामध्ये आपण बघितलं असेल की स्मशानभूमीसाठी रस्ते नाहीत आणि पाणंद रस्त्याचे सुद्धा कामं बरेच पडलेले आहे. आणि निंबोरा, तपोवन या गावाला आता आता रस्ता झाला, पण तो तो सुद्धा रस्ता पूर्ण उखडून गेलेला आहे. या सर्व रस्त्याचे कामं, पाणंद रस्त्याचे कामं आणि स्मशानभूमीचे प्रश्न याच्यासाठी मी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार जे संजय जाधव आहे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे.
आणि तुमचं नाव हे सगळ्यांचे सांगा, म्हणजे कोण?
माझ्यासोबत माझ्या जिल्हा सर्कलमध्ये पंचायत समितीचे मा माजी सदस्य दिलीप आप्पा नवले, पिशोर गावाचे माजी सरपंच दिलीप आप्पा नवले आणि जिल्हा परिषद सर्कलचे माजी पिशोर गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामामा मोकाशे हे आज माझ्यासोबत आणि मुस्लिम समाजामध्ये मुजाहिद अली हे सुद्धा माझ्यासोबत आज फिरत आहे. मी सर्व समाजांना चालणारं असं व्यक्तिमत्व आहे.
नाही, ते नाही ते नाही आता पंचायत समिती जे उभे आहेत ना,
माझ्या पिशोर गटाताई आहेर या पिशोर पंचायत समितीसाठी उभे आहेत व निंबोरा गटामधून माझ्यासोबत सुप्रियाताई सुप्रियाताई माझ्यासोबत उभे आहेत, जे सुप्रियाताई घोगे म्हणून या माझ्यासोबत आज उभे आहेत. आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणा या चिन्हावर आम्ही दोघं उभे आहोत उभे आहोत. तर आम्हाला जनतेनं भरघोस मतानं निवडून द्यावं द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
पनवले, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच. मी सर्व जनतेला विनंती करतो की केंद्रात सरकार आपलंच आहे, राज्यात सरकारसुद्धा आपलंच आहे आणि त्या किशोर गटात जिल्हा परिषदसाठी राजू मोकासे सर उभे आहेत, पंचायत समिती गटामध्ये आहेर ताई उभे आहे आणि वरती निंबोरा गणामध्ये घुगेताई उभे आहे. तर ही साखळी मी जनतेला विनंती करतो, ही साखळी आपण जोडावी आणि या साखळी जोडल्यामुळं ही साखळी सत्तेत येतील आणि ही खूप विकासाचे कामं करतील असं माझं मत आहे. तरी मी जनतेला विनंती करतो की येणाऱ्या पाच तारखेला जिल्हा परिषदसाठी राजू मोकाशे सर यांनाच मतदान करा व पंचायत समितीसाठी दोन्ही गणातील शिवसेना उमेदवाराला मतदान करा, ही विनंती.
एक मुस्लिम समाज.
सुदाम भाऊ मोकासे, किशोर गटातून मागच्या पंचवार्षिकला उभं होतो, निवडून आलो. बरेचसे कामं केले, विकासाचे कामं. आता मला माझ्या मी जसे कामं केले ते कामं सर करतील ह्या अपेक्षेनं त्यांच्याबरोबर आहे, जेव्हा तनामना भावापासून. आणि त्यांना ज पब्लिकने, जनतेने निवडून द्यावं ही माझी नम्र विनंती. भरघोस मतदान करा. तिन्ही धनुष तीन निशाने धनुष्यबाणा निशाणीवर ठसा मारून सरांना विजय करा, आहेरताईला विजय करा आणि घुगेताईला विजय करा, ही माझी नम्र विनंती हात जोडून आहे. तरी पब्लिकनं एवढी माझी विनंती मानावी आणि यावेळेस धनुष्यबाणावर चे बटन दाबून, समोरील बटन दाबून त्यांचा विजय करावा, ही न माझी नम्र विनंती.
माझी.